नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मिक्स व्हेज भाजी. शिमला मिरची, टोमॅटो, फ्लावर, गाजर, तोंडली, कोथिंबीर, कांदे, वाटाणे, श्रावण घेवडा, जिरे, मोहरी, लाल तिखट, किचन किंग मसाला, हळद पावडर, लसूण याचा तुकडा, हिंग, चवीनुसार मीठ, तेल. ते छानपैकी सर्व कट करून झालेले आहेत. आपण आता ते स्वच्छ धुवून घेऊ. पेस्ट करून घेणार आहोत. मोहरी, जिरं, आलं लसूणची पेस्ट, कांदा, हळद पावडर, लाल तिखट, किंग मसाला, धना पावडर जे धुवून ठेवलेले होते ते आपण आता सर्व याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मीठ. आपण भाज्या आता छानपैकी एकत्र मीठ, मसाला वगैरे सर्व टाकून एकजीव केलेले आहेत. आता जी छानपैकी शिजलेली आहे, कलर पण छान आलेला आहे. कोथिंबीर. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.